स्वागत आणि स्वगतही. आपुलाची संवादू आपणासी. हा आपल्याच मनाचा आपल्याशी संवाद. कितीतरी बोलायचं राहिलं आहे, कितीतरी दिवस, किती काय काय साठून राहिलंय आत मनात. काही बाही टोचतंय, खतखततंय. आज सगळंच हळूच सोडून द्यायचं आहे. आज आत्ताचा क्षण मला अनुभवायचा आहे. कालचं, परवाचं, त्याआधीचं सगळं गंगार्पण करायचं आहे. मनातली सगळी सकारात्मकता जागी करायची आहे. नवीन छान अनुभवांसाठी मन मोकळं करायचं आहे. हे मन ना खूप अचपळ, सतत अस्थिर. आज त्याला पकडून एका ठिकाणी बसवणार आहे आणि त्यासाठी आजचा हा वेळ. आता मी शांत झाले आहे. आजूबाजूला सर्व शांत आहे. घड्याळ, लॅपटॉप, बेल सगळं दूर ठेवलं आहे, बंद करून ठेवलं आहे. फोनचं नोटिफिकेशनही बंद केलं आहे. आता पुढचा वेळ फक्त माझा, माझी मी, माझं मन आणि हे ऐकणं, बस. मी आडवी झाली आहे. आरामदायक पद्धतीनं सगळं शरीर सैल सोडलं आहे. पाय सैल सोडले आहेत. पावलं, पोटऱ्या, मांड्या सगळ्यातला ताण सैलावला आहे. ओटीपोट, पोट, छाती इथेही शांत निवांत वाटतं आहे. हृदयाचा ताण सैलावला आहे. नियमित संथ गतीत हृदयाची धडधड चालू आहे. पाठीचा कणा आता अगदी मूळ रूपात आरामदायक स्थितीत आहे. छातीचा भाता हलकेच प्रत्येक श्वासाबरोबर वर खाली होतो आहे. एक छान नियमित ताल साधला गेला आहे.
हाताची बोटं, मनगट, कोपर, दंड हेही आता सैलावले आहेत. तिथली हालचाल मंदावली आहे. खांद्यावरचे सगळे ओझे कसे उतरल्यासारखे वाटते आहे. खांदे सैल सोडले आहेत. पूर्ण शरीराला एक हलकेपणा जाणवतो आहे. मानही आता मोकळी झाली आहे. तिथला ताणही हळूहळू कमी होतो आहे. जबडा, गाल सैलावले आहेत. ओठांची पकड ढिली होते आहे. नाकाने घेतला जाणारा प्रत्येक श्वास आतपर्यंत जाणवतो आहे. घेतलेला प्रत्येक श्वास अतिशय गार, आल्हाददायक असा आहे. छाती, पोट भरून सगळा श्वास मला आतून उल्लसित करतो आहे. सोडला जाणारा प्रत्येक उच्छ्वास मनातला ताण, नैराश्य, दमणूक सगळं बाहेर टाकतो आहे. हा श्वासोच्छ्वासाचा ताल मनाला फार शांती, आनंद देतो आहे. शरीराचा हलकेपणा हळूहळू डोळ्यांवरही पसरतो आहे. पापण्या शांत स्थिरावल्या आहेत. डोळ्यांना सर्वाधिक थंडावा मिळतो आहे. तिथली प्रत्येक नस नस मोकळी होते आहे. कपाळावरची एक एक अठी आता मावळते आहे. श्वासामधला गारवा आता कपाळावरही पसरतो आहे. आता सारे शरीर शांत झाले आहे. एक अपार शांतता, गारवा, हलकेपणा संपूर्ण शरीरावर पसरला आहे आणि मला ही शांतता खूप आवडते आहे.
सगळं शरीर शांत झालं आहे. आता हळूहळू मी माझ्या मनाकडे बघते आहे. सगळं लक्ष मनातल्या विचारांवर केंद्रित केलं आहे. कोण मी? कोण हम? हा अनंत काळातून चालत आलेला प्रश्न मनात उमटतो आहे. माझे अस्तित्व कशासाठी आहे? माझे हे जीवन कशासाठी आहे? मला नक्की काय मिळवायचे आहे? अनेक प्रश्न मनात उठत आहेत. एक नक्की, आत्ता मी विचार करते आहे म्हणजे मी आहे. माझे विचार म्हणजेच मी आहे. हे माझे विचार जितके सकारात्मक आहेत तितकीच मी आनंदी राहणार आहे. हा आत्ताचा क्षण जो मी जगते आहे तो सर्वात महत्त्वाचा. भूतकाळ मागे सोडला आहे. काल जे जे घडलं ते सगळं या काळाला अर्पण करते आहे. कालची सगळी दुःख, अपयश, पराभव, अपमान सगळं सगळं मी या काळाच्या नदीप्रवाहात सोडून देते आहे. आत्तापर्यंतच्या माझ्या सर्व चुका, माझं अपयश, माझी सगळी कर्म मी या नदीपात्रामध्ये सोडून देते आहे. या सर्व गोष्टींमधून येणारी सगळी दुःख, निराशा मी आज आत्ता या कालप्रवाहात सोडून देते आहे. या सगळ्याला मी मनातून जाऊन देते आहे, सुटं सोडतीये. अवकाशात ते दूर दूर उडून जात आहे. भावी काळाचीही चिंता मी आज आत्तापासून सोडून देते आहे. पुढे काय होईल ह्याचा विचार करण्यापेक्षा मी आत्ताचा हा क्षण पूर्णपणाने अनुभवणार आहे. आज आत्ताचा क्षण जगण्याची सर्वश्रेष्ठ ताकद मी आत्ता अनुभवते आहे. आज आत्ता माझ्यात अनेक श्वासांबरोबर, प्रत्येक श्वासाबरोबर मी सकारात्मकता अंगीकारत आहे. प्रत्येक नव्या श्वासाबरोबर येणाऱ्या नव्या आयुष्याकडे खूप खूप आनंदाने आणि आत्मविश्वासाने बघते आहे.
माझ्या आयुष्यात घडत असणारी प्रत्येक घटना मला काही ना काही शिकवणारी असते. मी त्यातून शिकेन, मला समृद्ध करेल, स्वतःला सकारात्मक बनवेन. ही सकारात्मकता मला संपूर्ण आयुष्यभर पुरणार आहे. माझी बुद्धी, माझा विश्वास, माझे कष्ट मला सतत सकारात्मक वागण्याकडे आणि त्यातून मिळणाऱ्या आनंदाकडे पोहोचवतील. हा विश्वास मनात घट्ट करत मी माझ्या मनाशी संवाद करत राहीन आणि या मनाचा आणि शरीराचा संवाद जागताही ठेवेन. ही सकारात्मकता मी आजपासून स्वीकारते आहे. आता मी वेगळी आहे, जास्त आनंदी आहे, जास्त समाधानी आहे आणि जास्त सकारात्मक आहे. हा विश्वास मनात सतत राहील. होते ते सगळे चांगल्यासाठीच, हा ठाम विश्वास मनात सतत राहील. आता माझे लक्ष पुन्हा माझ्या श्वासोच्छ्वासाकडे देते. प्रत्येक श्वासासोबत माझ्या मनात चैतन्य निर्माण होते आहे. चैतन्य उत्साहाचा, आनंदाचा, समाधानाचा, विश्वासाचा, परिपूर्णतेचा झरा म्हणजे चैतन्य. माझ्या मनात वाहणारा हा चैतन्याचा झरा आता साऱ्या शरीरभर पसरतो आहे. मेंदू, कपाळ, नाक, डोळे, कान, ओठ, गळा, खांदे, छातीपर्यंत हा झरा वाहतोय. छातीपासून हात, बोटं आणि पोट, मांड्या, अगदी पावलांपर्यंत हा उत्साहाचा, चैतन्याचा झरा पोहोचतो आहे. शरीरातील कणाकणापर्यंत हे चैतन्य पोहोचते आहे. शरीरात जो काही असमतोल होता तो या चैतन्याने हळुवारपणे दूर केला जातो आहे. एक आरोग्यपूर्ण चैतन्यमय शरीर मी अनुभवते आहे. आता मी संथ गतीनं श्वासोच्छ्वास करते आहे. मन, शरीरभर पसरणारं हे चैतन्य मी अनुभवते आहे.
माझे सारे शरीर आता ताजेतवाने झाले आहे. शरीराचा समतोल पुन्हा साधला गेला आहे. मन काबूत आलं आहे. कपाळ, डोळे, गाल, जबडा, मान याच्यात संवेदना जागी होते आहे. खांदे, पाठीचा मणका, हात, पोट, पाय यांना नवीन ताकद मिळाली आहे. साऱ्या शरीरात उत्साह भरला आहे आणि मन अपार समाधानाने तृप्त झालं आहे. थोड्याच वेळात मी हळूहळू डोळे उघडणार आहे आणि नंतर सारे शरीर छान ताणून पुन्हा पूर्ववत आणणार आहे. आता मी हळूहळू डोळे उघडते आहे. आजच्या आयुष्याला अधिक सकारात्मकतेने जाण्यासाठी मी आता सज्ज आहे. शुभास्थे पंथानाम.